चला आता आपण आज सुरणची भाजी करणार आहेत. आता याला माती वगैरे मस्त आपण आता कट करून घेऊ. चला आता आपण रेसिपी सुरू करणार आहेत. त्याच्या आधी सुरण मस्त आपण कापून घेऊ आणि कापायच्या आधी थोडंसं हाताला तेल लावून घेऊ. बघा आता मस्त आपण वरचं काढून घेऊ. अशा पद्धतीने काढून घ्यायचं. हे बघा असं मस्त कापून घ्यायचं. बघा आत पण किती फ्रेश निघलंय, ताजं आणल्यामुळे मस्त फ्रेश निघलंय. हे पहा मातीचं काहीच ठेवायचं नाही, सगळं काढून टाकायचं, काळं काहीच नाही. आतला भाग असा निघतो, पूर्ण असं करायचं. एक अर्धा असं राहिलं तर ते काढून घ्यायचं असं मस्त. असं काढल्यानंतर आहे ना मस्त धुवून घ्यायचं. हे पहा आपण मस्त धुवून घेणार आहेत, कारण आपण वरचं साल काढलंय ना त्याला माती असती, माती थोडीफार राहिलेली धुतल्यावर निघून जाते आणि कापल्यानंतर त्याला धुवायची पण गरज नाहीये, त्याच्यामुळे आपण आधीच धुवून घेतलंय. आता मस्त आपण याचे काप करून घेऊ. हे बघा असे आपण जसे पाहिजे तसे काप करू शकता तुम्ही. हे बघा आपण असे काप केलेले तर मोठे मोठे. आता छोटाले तुकडे करू. हे मस्त छोटे छोटे तुकडे करायचे. बघा असे एकसारखे काप करून घ्यायचे. त्याला आता आपण कुकर मध्ये टाकू. त्यात 1-1.5 ग्लास पाणी टाकू. जास्त पण नाही टाकायचं कारण त्याला जास्त वेळ नाही लागत शिजायला. थोडीशी हळद टाकू, चवीपुरतं मीठ. आपण लिंबू कापलंय त्याच्यातल्या बिया काढून घेऊ, कारण बिया त्याच्यात जाऊ नये, गेल्या तर कडू लागतात ना, म्हणून बिया काढून घ्यायच्या. मस्त त्याच्यात अर्धा लिंबू पिळायचं. हे पहा थोडीशी हिरवी मिरची घ्यायची, थोडंसं अद्रक, थोडंसं लसण, थोडेसे जिरे. याला ना थोडंसं मिक्सर मधून काढू आणि जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं मोठंच ठेवायचंय. कुकरची शिट्टी होऊपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा आपण असं काढलेलं आहे थोडं मोठं मोठं असंच काढायचं, जास्त बारीक नाही करायचं. 2 टोमॅटो घेतलेत आणि 2 कांदे. कांदा मस्त बारीक कापून घेऊ आणि ह्या टोमॅटोची ना पेस्ट करायची. हे बघा असे मस्त कांदा कापून घेऊ बारीक. आता हे बघा असा बारीक कापून घ्यायचा कांदा, मस्त बारीक येतोय बघा.
असं बारीकच लागतो याला कापलेला. बघा मस्त गावरान कोथिंबीर आहे, ही पण आपण कट करून घेऊ. बघा मस्त बारीक कापून घेतली. कढीपत्ता पण गावरान आहे, आपण सगळं याच्यात काढून घेऊ. मस्त आपली कुकरला एक शिट्टी झालेली आहे, मस्त शिजलंय, आपण काढून घेतलंय. आता आपण हे ना थोडस फ्राय करून घेऊ. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण फ्राय करू. बघा जास्त आपण शिजू पण दिलेलं नाहीये, कारण जास्त शिजलं ना त्याचा गाळ होतो, त्याच्यामुळे तुम्ही पण एकच शिट्टी घ्या, जास्त काय शिट्टी घेऊ नका. हे बघा फ्राय केलेलं तेल आहे ना, त्याच तेलामध्ये आपण आता भाजी टाकून घेऊ. हे बघा थोडीशी मोहरी टाकू, त्यातच लगे थोडे जिरे टाकू आणि आपण मगाशी तो थोडासा मोठं मोठं वाटण वाटून घेतलेलं आहे ना, आता ते टाकू. हे आहे अद्रक लसूण आणि मिरची आपण मिक्सर मधून काढलेली, आपण कढीपत्ता टाकू. आता आपण तो कांदा कापून घेतला होता ना, ते टाकू. कांद्याला मस्त असं लाल रंग येईपर्यंत हलवायचा. आता आपला कांदा चांगला परतलेला आहे, मस्त त्याला लाल रंग आलाय बघा. त्याच्यात मसाले घालू. हे बघा गरम मसाला, कांदा लसूण मसाला, काळा मसाला आता आपण याच्यात टाकू. त्याला मस्त हलवून घेऊ. थोडी कोथिंबीर टाकू. आपण आता टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, आता त्याच्यात टाकू. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मस्त तेल सुटूस्तोवर परतीला म्हणजे भाजी टेस्टी लागते. हे बघा आता मस्त आपलं मसाला परतलाय. आता आपण त्याच्यात आहे ना कुकर मधलं पाणी घालू. हा बघ ते पाणी ना आपण सुरण शिजलेलं ते पाणी टाकून त्याच्यात थोडीशी साखर टाकू, कारण भाजी ना थोडीशी आंबट गोड तिखट छान लागते. तर आपल्या भाजीला मस्त कड आलाय आणि कड आल्यावर बाकी सुरण आपण फ्राय करून घेतलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं. आता आपण याच्यात सुरण घालून मिक्स केलंय आणि आता 1-2 मिनिटं त्याला थोडस शिजून घेऊ, म्हणजे मसाला वगैरे पोचल ना. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकू वरतून. हे बघा कसला रंग आलाय मस्त.